नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी चोवीसशे अठ्ठ्याऐंशी, सरसंद्र अडतीसशे चौतीस, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी, आवक वीस क्विंटल, कमीत कमी चोवीसशे, सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक तीन क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र दोन हजार पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर तेवीसशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक एकशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास, सरसंद्र पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक सात हजार आठशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे पंचवीस, सरसंद्र पाच हजार आठशे बारा, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये, सरसंद्र सात हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक दोनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी सात हजार पन्नास, सरसंद्र सात हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक दोनशे तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे, सरसंद्र सात हजार एकशे पंधरा, जास्तीत जास्त सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे, सरसंद्र पाच हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक अकरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार अकरा, सरसंद्र सहा हजार एकशे तीस, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक बारा हजार चारशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंद्र चार हजार तीनशे नव्वद, जास्तीत जास्त चार हजार पाचशे चौदा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.